हाय सर्वांना. तर बघा माझ्या चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर बघा भरपूर दिवसात व्हिडिओ बनवायला लागले मी बरं का. तर एक आठ दिवस झालं, आठ दिवसाच्या वर झालं की मी म्हणजे ब्लॉगच बनवलं नाही. तर काहीतरी कारणास्तव आणि म्हणजे बाहेरची पण कामं होती जास्तीची, त्यामुळं मला कसलाच वेळ नाही मिळाला बघा व्हिडिओ बनवायला. तर आता पण सकाळी बनवायचा व्हिडिओ तर बनवता आला नाही मला, म्हणून मी आत्ता म्हणलं तुम्हाला दाखव आणि व्हिडिओची म्हणजे सुरुवात करावं की व्हिडिओ बनवायला. इकडं बघा मग रॅक वगैरे म्हणजे स्वच्छ सगळं करून घेतले, डबे वगैरे सगळं असं घासून रॅक पुसून वगैरे घेतलं. रॅक काय काढलं नाही तिथून, फक्त म्हणजे भांडी वगैरे काढून त्याच्यावरचा पेपर आहे ना चेंज केलेत आणि पुसून वगैरे मस्त असं रॅक घेतले. तर बघा कसं वाटतंय सांगा. आता संक्रांती आली त्यामुळे संक्रांतीसाठी आणि थोडंफार राहिलं आहे किरकोळ स्वच्छता, ती आता उद्या परवा तर होईलच, कारण शाळेला सुट्टी असते, श्रावू काहीतरी मदत पण होते श्रावूची. आणि मेन म्हणजे बघा किचन ओटा पूर्ण खिडकी वगैरे धुवून घेतले खालपर्यंत. किचन ओट्यावरचे ते सगळे दोन दोन फळ्यांवरचे भांडी, इथे खिडकी वगैरे पण प्रकाश पडते बघा, खिडकी वगैरे वॉश करून घेतली, पाणी पण आलं. किचन ओटा पण तर रोजच धुतो आपण, आणि वरच्या पण स्टाईल सगळ्या धुवून वगैरे घेतलेत ह्या अशा. तर मेन म्हणजे आता फ्रीज बसलं खालचं फ्रीजच्या, आणि आणि पाणी पण आलं होतं सकाळी, तर पाण्याचे भांडे वगैरे कसं तांब्याचं भांडं चमकते बघा. तर पाणी पण तिथलं पण स्वच्छ रोजच होते दोन तीन दिवसात ना, इथलंच फक्त आता राहिले, इथलं स्वच्छ करायचं आहे. उद्या परवा दोन दिवस आहे सणासाठी. आणि फ्रीजच्या खालचं आणि देवघर तर दोन चार दिवसातून सगळं मी पुसून तर घेतच असते. तर खालचं पण आता थोडं सारून परत पुसून घ्यायचं. आणि वरचं तर मी जास्त होत नाही बघा, मला लय लोड होतो, त्यामुळे वरचं काय जास्त आपल्याला मी त्याच्या भानगडीत पडत नाही, कारण भरपूर म्हणजे काम असते दुसरं आणि होत नाही एकट्याला वर खाली करणं म्हणा असं. आणि मध्येच कोणतरी काहीतरी काम असलं का मग बोलवतेत मला, त्याच्यामुळे ह्यांनी मोबाईल चालू केलं तुम्हाला आवाज येत असेल, ब्लॉग बघतेत कोणाच तरी. आणि तर तुमचं झालं का नाही जेवण? आज आहे एकादशी, तर एकादशी असल्यामुळं आज काय उपवासाचं म्हणजे काल गुरुवार होता त्यांचा आणि काल खिचडी होती, तर मला तर खिचडी नको आहे, ह्यांना पण नको आहे. मुलांनी सकाळी नेलं, मुलांपुरतं झालं. तर आता भुईमुगाच्या शेंगा आणि खजूर पण आहे, तर आत्या खातील. आणि मी माझं आवरलं तर सगळं, तर तर मी चालले, आम्ही चाललो सांगोल्याला. तर आवरलं सगळं, घासून घेतलं, मेन पाणी आलं तर त्यामुळे सगळं काम झालं पटापट. आणि आज अशी देवपूजा वगैरे करून घेतली बघा. आणि आज फुलं वगैरे जास्त नाही, तर दोन जास्वंदीची फुलं होती देवासाठी. आणि बघा आता फराळ नाही करणार आत्यासाठी, आत्या करेल. तर असं आहे. आणि खालचं मग आता रोज फरशी वगैरे, तर खालचं एवढं हे असं राहिले, जेवढं मला आता होतं तेवढंच म्हणजे झालं केलं. तर चाललं आता आवरलं मी चालले, ह्याने पण आवरून बसले. तर तर काय खाल्लं नाही आज उपवास एकादशीमुळं काहीच नाही आम्ही घेतलं. तर चहा झाला आहे दोन चार वेळेस जास्तीचाच झाला असं. चला मग जाऊया, ह्याने आवरून बसले तिकडं बघा.
अगं इकडं बघत बसले तर मोबाईल. तर तिथलं पण आवरलं, झाडू बिडून घेतलं. चला हो, जायचंय ना? हा चला की जाऊया, चला चला. तर जायचंय चला मग. माझं मेन म्हणजे मी सांगोल्याला चालले, दुसरं थोडंसं काम पण आहे, सणाचं पण काहीतरी बघावं असं नियोजन नाही आणि थोडं पण काहीतरी छोटी मोठी खरेदी पण आहे. आणि मेन पैंजण तुटले माझं, तर पैंजण बघायचं काय होतं आहे. श्रावूचं पैंजण आहे तर तिला तसं नको आहे, मोठं गोप गोप असतो ना आपला, गोपासारखी डिझाईन तशी सिम्पल तिला मुलींना पाहिजे, तर तशीच पाहिजे मला, नको म्हणाले. तर बघू त्याच्यावर येत असेल तर आणणार आहे, ना तर नाही, कारण आमचं पेमेंट वगैरे नाही झालं. मम्मीने दिलेत मला दोन तीन हजार, तर तिचे शेळीचं पिल्लू विकलेलं त्याचे पैसे दिले तर माझ्याच फोनपे आले तर त्यामुळं मग म्हणली तू घे, तुला काय घ्यायचं असलं तर सणासाठी. तर बघूया, माझं पैंजण आहे ती तुटले, श्रावूचं चांगलं आहे पण ती तिला नको आहे, गोप घ्यायचं आहे, गोपसारखं घ्यायचं आहे, त्याच्यावर येत असलं तिच्या तिच्या ह्याच्यावर घेणार आहे. आणि माझ्या त्याच्यात दिले तर माझं पण नवीन आहे, चार साडेचार भाराचं असेल तर अजून थोडं त्यात घालायचं आणि बघू येते का. आणि मेन दुसरी पण काहीतरी आपलं लुटायचं वगैरे सामान, संक्रांतीची काय नवीन जुनं काय आलं आहे बघायचं, तर अशासाठी चाललो आहे सांगोल्याला. चला मग जर तिथं वाटला व्हिडिओ काढायला म्हणजे हे झालं तर मी काढते, नाहीतर मग इथं आल्याची मी काय आणले ना ते तुम्हाला दाखवते. चला मग जाऊया. तर बघा आलो, साडेचार वाजलेत आता आणि जाऊन आलो सांगोल्याला. तर भरपूर अशी गर्दी होती आणि आमचं जे काही काम करायचं होतं ना ते बँकेमधलं झालं. आणि परत जोडवी पण घ्यायची होती मला माझी मोडून, तर अशी जोडवी घेतलीत बघा, ही अशी प्लेनवाली घेतलीत.
राहू दे, एवढं काय म्हणले
तर आता चहा वगैरे करायचा आहे आणि मुलांसाठी सकाळी शंभू जेवण नाही केलं त्यामुळे त्याला काय आणलं होतं ग, काय आणलेलं शंभू?
मेंदूवडा.
मेंदू वडा आणलेला. आणि आम्हाला आता चहा बनवायचा, आमचा उपवास आहे. त्याने बसले देऊन आणि श्रावूला ते पैंजण देऊन त्याच्यावर पैंजण आणलं दुसरं. आणि माझं पैंजण आहे ते मोडलं, म्हणजे जॉईंट करायचं होतं ते उद्याच्याला देणार आहे जॉईंट करून. तर म्हणलं आता तिचं लई होतं हे आणून ते आणून. श्रावूलाही पायातलं आणलं आहे छोटंवालं, तिचं मोडून वरती थोडंसं पैसे दिलेत आणि असं गोपवालं पैंजण तिला घ्यायचं होतं तर असं आणलं आहे बघा, तिला घालायचं आहे आता, तर तुम्हाला दाखवा म्हणलं. आणि तिचं दिलं, तुटलं वगैरे काहीच नव्हतं, पण असं घ्यायचं होतं म्हणून असं घेतलं. आणि माझं फक्त तोडायला टाकलं आणि तुटलेलं होतं तिथं जॉईंट करायला, ते उद्या देणार आहे. तर ही आता तिला घालणार आहे. आणि माझी जोडवी अशी आहेत बघा, प्लेनवाले आहेत.
तर बघा फक्त जोडवे डिझाईनची वगैरे कुठलीच आणली ना, तर जोडवे घेते. तर बघा आरतीला मस्त कसं असं फूल म्हणजे आरतीला फूल बनलंय वरती कापसाचं, संपत आले तेला आणि असं फूल बनल्यासारखं झालंय. झाला का नाही तुमचा चहा वगैरे? माझा पण झाला बघा, एवढंच आणलं. आणि तर आता स्वयंपाकाची तयारी, खिचडीसाठी शाबू भिजू घालायचं आहे. तर तर मम्मीनं दिलेले अनारस आहेत बघा काल. तर श्राव इकडं काय करते, काय करते श्रावणी ग, काय करायला?
इकडं बघा काय चालू आहे. श्रावणी काय केलं सांग बरं.
मेंदूवडा. गऱ्या गऱ्यापासून मेंदूवड बनवलं.